कल्पना करा की दोन लोक एकाच वेळी एकाच प्रवासाला सुरुवात करतात. त्यांच्याकडे साधारण समान संधी आहेत, समान संसाधने आहेत आणि बुद्धिमत्तेची पातळी ही जवळपास सारखीच आहे. सुरुवातीला त्यापैकी एक व्यक्ती अधिक प्रतिभावान वाटते. गोष्टी त्याला सहज समजतात, प्रगती झपाट्याने होते, कौतुक लवकर मिळते. दुसरी व्यक्ती मात्र अधिक झगडताना दिसते. तिची प्रगती हळू असते, अपयश वारंवार येतात. जर आपल्याला विचारले की दीर्घकाळात कोण यशस्वी होईल, तर बहुतेक लोक सहजच पहिल्या व्यक्तीची निवड करतील, कारण ती नैसर्गिकरित्या हुशार वाटते. पण वास्तव अनेकदा वेगळीच कथा सांगते. खऱ्या आयुष्यात अनेकदा तोच माणूस पुढे जातो जो सर्वात जास्त प्रतिभावान नसतो, तर जो सर्वात जास्त काळ टिकून राहतो. हाच विचार Angela Duckworth यांच्या Grit: The Power of Passion and Perseverance या पुस्तकाचा गाभा आहे. Grit हे पुस्तक अचानक मिळणाऱ्या यशाबद्दल नाही किंवा रातोरात घडणाऱ्या चमत्कारांबद्दलही नाही. हे पुस्तक वेळेबद्दल आहे. जेव्हा प्रयत्न दिवसेंदिवस, वर्षानुवर्षे चालू राहतात, तेव्हा काय घडते याबद्दल आहे, विशेषतः सुरुवातीचा उत्साह संपल्यानंतर. Angela Duckworth एक साधा पण खोल प्रश्न विचारतात. काही लोक आपल्या उद्दिष्टांवर ठाम का राहतात, तर तितकेच सक्षम असलेले इतर लोक मध्येच का सोडून देतात? या प्रश्नाचे उत्तर यश, प्रतिभा, प्रेरणा आणि मानवी क्षमतेकडे पाहण्याची आपली दृष्टी बदलते. Angela Duckworth ह्या संकल्पनेची मांडणी त्यांच्या स्वतःच्या आयुष्यातील अनुभवांपासून करतात. मानसशास्त्रज्ञ होण्यापूर्वी त्या मॅनेजमेंट कन्सल्टंट म्हणून काम करत होत्या आणि नंतर शिक्षिका झाल्या. दोन्ही भूमिका निभावताना त्यांना एक महत्त्वाचा नमुना दिसून आला, ज्याने त्यांच्या गृहीतकांना आव्हान दिले. जे लोक यशस्वी होत होते ते नेहमीच सर्वात बुद्धिमान नव्हते. त्यांच्या काही अत्यंत हुशार विद्यार्थ्यांना अडचणी येत होत्या, तर काही सरासरी वाटणारे विद्यार्थी आश्चर्यकारक कामगिरी करत होते. शिक्षिका म्हणून त्यांनी पाहिले की कमी गुण मिळवणारे विद्यार्थीही कालांतराने सुरुवातीला यशस्वी वाटणाऱ्या विद्यार्थ्यांना मागे टाकतात. यामुळे एक मोठा प्रश्न उभा राहिला. जर बुद्धिमत्ता आणि प्रतिभा पुरेशी नसतील, तर मग आणखी काय महत्त्वाचे आहे? या प्रश्नाने त्यांना मानसशास्त्राकडे वळवले. अनेक वर्षांच्या संशोधनानंतर त्यांनी Grit ही संकल्पना मांडली, ज्याची त्या व्याख्या दीर्घकालीन उद्दिष्टांप्रती असलेली आवड आणि चिकाटी अशी करतात. ही व्याख्या अनेक गैरसमज दूर करते. येथे आवड म्हणजे तीव्र भावना किंवा कायमचा उत्साह नाही आणि चिकाटी म्हणजे आंधळी हट्टाग्रही वृत्तीही नाही. Grit म्हणजे त्या भविष्यासोबत नातं टिकवून ठेवणं ज्याची तुम्हाला काळजी आहे, जरी प्रगती मंद असली, टीका कठोर असली किंवा फळ खूप दूर असलं तरीही. पुस्तकात हा विचार स्पष्ट करण्यासाठी प्रतिभा आणि प्रयत्न यांना वेगळे करून दाखवले जाते. डकवर्थ एक साधं पण प्रभावी समीकरण मांडतात. प्रतिभा गुणिले प्रयत्न म्हणजे कौशल्य, कौशल्य गुणिले प्रयत्न म्हणजे यश. या समीकरणातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रयत्न दोनदा येतात. प्रतिभा हे ठरवते की तुम्ही किती लवकर शिकता, पण प्रयत्न हे ठरवतात की तुम्ही किती दूरपर्यंत जाता. एखादी व्यक्ती जलद शिकू शकते, पण जर तिने प्रयत्न थांबवले तर तिची प्रगती तिथेच थांबते. दुसरी व्यक्ती हळू शिकू शकते, पण जर ती वर्षानुवर्षे सातत्याने प्रयत्न करत राहिली तर ती सुरुवातीची आघाडीही मागे टाकू शकते.
या विचारांमुळे आपण अनेकदा पाहिलेल्या अनुभवांना अर्थ मिळतो. अनेकदा अतिशय प्रतिभावान लोक आपली पूर्ण क्षमता गाठू शकत नाहीत, कारण त्यांच्यात क्षमता नसते म्हणून नाही, तर अडचणी किंवा कंटाळा आला की ते प्रयत्न थांबवतात. त्याउलट कमी सुरुवातीच्या फायद्यांनिशीही काही लोक सातत्यामुळे खूप पुढे जातात. प्रयत्नांना केंद्रस्थानी ठेवून डकवर्थ यशाला जन्मतः ठरलेली गोष्ट न मानता विकसित होणारी प्रक्रिया म्हणून सादर करतात. हे विचार अधिक ठोस करण्यासाठी पुस्तकात मोठ्या प्रमाणावर संशोधनाचा आधार घेतला आहे. डकवर्थ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ग्रिट स्केल विकसित केला, जो लोक दीर्घकालीन उद्दिष्टांवर किती सातत्याने टिकून राहतात आणि अपयशानंतर किती लवकर सावरतात हे मोजतो. या साधनाच्या मदतीने त्यांनी विविध क्षेत्रांमध्ये अभ्यास केला. वेस्ट पॉइंटमधील लष्करी कॅडेट, जिथे कठोर प्रशिक्षण माणसाच्या मर्यादा तपासते. नॅशनल स्पेलिंग बीचे अंतिम फेरीतील स्पर्धक, जे एका स्पर्धेसाठी वर्षानुवर्षे तयारी करतात. कठीण परिस्थितीत शिकवणारे शिक्षक आणि सतत नकार सहन करणारे विक्रेते. प्रत्येक ठिकाणी एकच नमुना दिसून आला. बुद्धिमत्ता, शारीरिक क्षमता किंवा पूर्वानुभव लक्षात घेतल्यानंतरही कोण टिकून राहील, कोण हार मानणार नाही आणि शेवटी कोण यशस्वी होईल हे ठरवण्यात ग्रेट अधिक प्रभावी ठरली. याचा अर्थ प्रतिभा निरुपयोगी आहे असे नाही, तर प्रतिभा एकटी निर्णायक नाही. अशा प्रकारे पुस्तक ग्रेटला केवळ प्रेरणादायी कल्पना न ठेवता मोजता येणारा मानसशास्त्रीय गुणधर्म म्हणून सादर करते. पुस्तकाचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे आवडीची नवी व्याख्या. अनेकांना वाटते की आवड अचानक सापडते, जणू काही एक ठिणगी. आपण आपली कॉलिंग शोधतो आणि मग प्रेरणा आपोआप येते. डकवर्थ या कल्पनेला आव्हान देतात. मुलाखती आणि दीर्घकालीन अभ्यासातून त्या दाखवतात की आवड बहुतेक वेळा हळूहळू विकसित होते. लोक सुरुवात ठामपणाने नाही, तर कुतूहलाने करतात. वेगवेगळ्या गोष्टी करून पाहतात, काही सोडतात आणि काहींमध्ये अधिक खोल जातात. ग्रिटी लोक साधारणपणे एक विशिष्ट प्रवास करतात. आधी रस निर्माण होतो, तो नशिबामुळे नाही तर अनुभवामुळे. मग सराव येतो, ज्यामुळे कौशल्य आणि बांधिलकी वाढते. कालांतराने हा सराव उद्देशात रूपांतरित होतो, जेव्हा लोक आपल्या कामाला स्वतःहून मोठ्या गोष्टीशी जोडतात. ही प्रक्रिया अनेक वर्ष घेऊ शकते. आवड शोधायची गोष्ट नसून घडवायची गोष्ट आहे असे सांगून पुस्तक लवकर हार मानण्याचे एक मोठं कारण दूर करते. सुरुवातीला आवड नसणे हे अपयश नाही, तर ते सामान्य आहे. ही मांडणी त्यामुळेही प्रभावी ठरते, कारण ती संघर्षाला सामान्य मानते. जर आवड फक्त भावना असती, तर कंटाळा किंवा अडचण म्हणजे काहीतरी चूक आहे असे वाटले असते. पण जर आवड म्हणजे काळानुसार टिकणारी सातत्य असेल, तर अडचणी या प्रवासाचाच भाग ठरतात. पुस्तक पुन्हा पुन्हा सांगते की ग्रिटी लोक नेहमी प्रेरित नसतात. ते फक्त ज्याची त्यांना काळजी आहे ती गोष्ट सोडत नाहीत. चिकाटी जी ग्रीटचा दुसरा भाग आहे, ती अपयश आणि लवचिकतेच्या कथांमधून उलगडते. डकवर्थ अशा लोकांचे उदाहरण देतात ज्यांनी नकार, स्थैर्याचा अभाव आणि सतत अपयश यांचा सामना केला. या कथा मोठ्या विजयांच्या नसून दीर्घकाळ चाललेल्या साध्या प्रयत्नांच्या आहेत. संगीतकार जे सतत स्केल्सचा सराव करतात, खेळाडू जे दुखापती असूनही प्रशिक्षण घेतात, लेखक जे वर्षानुवर्षे नकाराची पत्रे स्वीकारतात. प्रत्येक ठिकाणी यश हे त्या प्रयत्नांचं फलित आहे जे बाह्य बक्षिसे नाहीशी झाली तरीही सुरू राहतात. पुस्तक चिकाटी आणि हट्टी यामधील फरकही स्पष्ट करते.
Grit म्हणजे प्रत्येक गोष्टीला चिकटून राहणे नाही. Grit म्हणजे एक मुख्य उद्दिष्ट धरून ठेवणं आणि ते साध्य करण्याच्या मार्गांमध्ये लवचिक राहणे. ग्रिटी लोक पद्धती बदलतात, अभिप्राय घेतात आणि अपयशातून शिकतात, पण ते आपला दीर्घकालीन दृष्टिकोन पहिल्या अडचणीत सोडत नाहीत. या प्रक्रियेत डिलिब्रेट प्रॅक्टिसची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. मानसशास्त्रज्ञ अँडर्स एरिक्सन यांच्या संशोधनावर आधार घेऊन डकवर्थ सांगतात की सुधारणा केवळ पुनरावृत्तीने होत नाही. सुधारणा होते अशा सरावाने जो तुमच्या सध्याच्या क्षमतेला आव्हान देतो. डिलिब्रेट प्रॅक्टिस मानसिकदृष्ट्या कठीण असते. यात स्पष्ट उद्दिष्टे, तात्काळ अभिप्राय आणि चुका ओळखणे यांचा समावेश असतो. हा सराव अनेकदा अस्वस्थ करणारा असतो, म्हणूनच बरेच लोक यापासून दूर राहतात. डिलिब्रेट प्रॅक्टिसवर भर देऊन पुस्तक उत्कृष्टतेचं गुढीत दूर करते. उच्च कामगिरी ही कोणत्यातरी जादुई प्रतिभेचा परिणाम नसून हजारो तासांच्या कठोर सरावाचा परिणाम आहे, असे ते दाखवते. यामुळे पुन्हा एकदा तोच मूलभूत विचार ठळक होतो की प्रयत्न काळानुसार साचतात आणि म्हणूनच Grit आवश्यक आहे, कारण चिकाटीविना कोणालाही दीर्घकाळ स्वतःच्या आराम क्षेत्राबाहेर राहून सराव करणे शक्य नाही. या कथेत उद्देश आणखी एक महत्त्वाचा थर जुळतो. डकवर्थ दाखवतात की ग्रिटी लोक अनेकदा स्वतःच्या कामाला स्वतःपेक्षा मोठ्या उद्देशाशी जोडतात. याचा अर्थ असा नाही की ते सुरुवातीपासूनच परोपकारी असतात. उद्देश अनेकदा विकसित होतो. एखादी व्यक्ती सुरुवातीला वैयक्तिक आनंद किंवा यशासाठी सराव करू शकते, पण जसजशी क्षमता वाढते तसतसे तिला जाणवते की तिचं काम इतरांसाठी कसं उपयुक्त ठरू शकतं. ही भावना चिकाटीला अधिक बळ देते. पुस्तक उद्देशाला कठीण काळात ऊर्जा देणारा स्रोत मानते. जेव्हा प्रगती मंदावते किंवा ओळख कमी होते, तेव्हा अर्थ लोकांना पुढे चालू ठेवतो. उद्देश प्रयत्नांना ओझ्यापासून योगदानात रूपांतरित करतो. उद्देश विकसित होणारी गोष्ट आहे असे सांगून पुस्तक आदर्शवादी कथांपासून दूर राहते. अर्थ अनेकदा विचारातून नाही तर कृतीतून सापडतो. आशा ही ग्रिटमधील आणखी एक महत्त्वाचा मानसशास्त्रीय घटक आहे. येथे आशा म्हणजे आंधळा आशावाद नाही. आशा म्हणजे हा विश्वास की प्रयत्नांमुळे परिणाम सुधारू शकतात. हा विचार ग्रोथ माइंडसेटशी सुसंगत आहे, ज्यात क्षमता प्रयत्न आणि शिकण्याने वाढू शकतात. ग्रिटी लोक अपयशाला स्वतःच्या क्षमतेचा निकाल मानत नाहीत, तर माहिती मानतात. अपयश त्यांच्यासाठी निर्णय नसून दिशा दाखवणारा संकेत असतो. पुस्तक आशेची संकल्पना अशा लोकांच्या कथांमधून स्पष्ट करते जे वारंवार निराश होऊनही टिकून राहतात. फरक हा नसतो की ते निराश होत नाहीत, तर ते सावरतात. ते हा विश्वास टिकवून ठेवतात की उद्याचा प्रयत्न आजपेक्षा चांगला होऊ शकतो. हाच विश्वास त्यांना सतत कृतीत ठेवतो आणि कृतीतूनच सुधारणा शक्य होते. महत्त्वाचे म्हणजे पुस्तक ग्रिटला केवळ वैयक्तिक गुणधर्म मानत नाही. डकवर्थ संस्कृती आणि पर्यावरणाच्या भूमिकेवरही भर देतात. त्या वाईज एन्व्हायरमेंट्स ही संकल्पना मांडतात, म्हणजे अशी वातावरणे जिथे उच्च अपेक्षा आणि उच्च समर्थन दोन्ही असतात. अशा ठिकाणी लोकांकडून कष्टाची अपेक्षा केली जाते, पण त्याचवेळी त्यांना आवश्यक ते सहाय्यही दिले जाते. उत्कृष्ट शाळा, उच्च दर्जाच्या क्रीडा संघटना आणि कठोर पण सहाय्यक कुटुंबे ही त्यांची उदाहरणे आहेत. अशा वातावरणात प्रयत्न हे अपवाद नसून नियम असतात.
या दृष्टिकोनातून पुस्तक स्पष्ट करते की ग्रिट केवळ वैयक्तिक इच्छाशक्तीचा परिणाम नाही, ती सामाजिकरित्याही घडवली जाते. याचा मोठा अर्थ असा होतो की ग्रिट केवळ वैयक्तिक सवयींनी नाही, तर संस्थात्मक रचनेतूनही वाढवली जाऊ शकते. शिक्षक, नेते आणि पालक अशी वातावरणे निर्माण करू शकतात जी झटपट यशापेक्षा सातत्याने प्रयत्नांना महत्त्व देतात. असे करून ते लोकांना काळानुसार ग्रिट विकसित करण्यात मदत करतात. संपूर्ण पुस्तकात डकवर्थ संभाव्य गैरसमजांनाही उत्तरे देतात. ते असे म्हणत नाहीत की ग्रिट म्हणजे यशाची हमी आहे किंवा अपयश म्हणजे ग्रिटचा अभाव आहे. आयुष्यात नशीब, रचनात्मक अडचणी आणि असमानताही असतात, ज्या केवळ प्रयत्नांनी दूर होत नाहीत. ग्रिटला त्या एक शक्तिशाली पण एकमेव घटक नसलेला घटक मानतात. ते यशाची शक्यता वाढवते, हमी देत नाही. पुस्तकाच्या शेवटी वाचक यशाकडे पाहण्याचा पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन स्वीकारतो. प्रतिभा ही सुरुवात ठरते, शेवट नाही. प्रेरणा कृतीतून निर्माण होते, तिच्या आधी नाही. आवड म्हणजे तीव्र भावना नसून काळानुसार टिकणारी सातत्य बनते आणि यश म्हणजे असंख्य लहान प्रयत्नांचा परिणाम ठरतो, जे दीर्घकाळ सातत्याने केले जातात. ग्रिटचा संदेश शेवटी आशावादी आहे. तो आपल्याला सांगतो की आपण प्रत्येक परिस्थितीवर नियंत्रण ठेवू शकत नसलो तरी ज्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामागे आपण किती काळ आणि